धुळेकरांसाठी नागरी हक्क संघर्ष समितीची स्थापना, नागरिकांच्या बैठकीत निर्णय. माजी नगरसेवक कैलास हजारे यांची पत्रकार परिषद संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की शहरातील वेगवेगळ्या समस्यांवर उपाययोजना करण्याच्या संकल्पना जाणून घेण्यासाठी आणि प्रसंगी आवाज उठवण्यासाठी जमलेल्या विविध क्षेत्रातील नागरिकांची नुकतीच अराजकीय बैठक घेण्यात आली. या बैठकीतून सर्वानुमते नागरी हक्क संघर्ष समितीची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळेस निमंत्रक तथा माजी नगरसेवक कैलास हजारे यांची पत्रकार परिषदेतून माहिती दिली, ज्यात प्रामुख्याने शहरातील विविध समस्या, वेगवेगळ्या भागातील रहिवासी आणि बाजारपेठेत व्यापारी ग्राहकांसाठी रोजच्या डोकेदुखी झाल्या आहेत. त्यामुळे सातत्याने कुरबुर सुरूच असते, वाद होतात. वाहतूक कोंडीची समस्या ही साऱ्यांनाच भेडसावणारी असल्याने प्रथमच याबद्दल संगोपांग चर्चा करून उपाययोजना करण्याच्या संकल्पना जाणून घ्याव्यात असे वाटले आणि शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रातून प्रतिसाद देखील मिळाला असल्याचे यावेळेस कैलास हजारे यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. तर या पत्रकार परिषदेतून त्यांनी पुढे सांगितले की शहरातील कोळंबलेली वाहतूक व्यवस्था, वाहतुकीला अडथळा ठरणारे अतिक्रमण, मोकाट कुत्रे, मोकाट जनावरे यांचा त्रास, शहर पोलीस वाहतूक शाखा आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांची उदासीनता या विषयावर प्राथमिक चर्चा करण्यात आली व या विषयावर जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व आयुक्तांना निवेदन देखील देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले व येत्या काळात वाहतुकीच्या संदर्भात पहिला प्रश्न हा मार्गी लागण्यासाठी सदर संघर्ष समिती काम करेल असं यावेळेस त्यांनी सांगितले. तर या पत्रकार परिषदेत कैलास हजारे, ॲडव्होकेट चंद्रकांत इसिराव, संजय पाटील, देवीदास शिरोडे, राजू सोनवणे, रमेश पोद्दार, प्रभाताई परदेशी, घननीड साळुंके आदी उपस्थित होते.
प्रथम मी कालची पत्रकार परिषद आम्हाला उशीर झाल्यामुळे आपला वेळ वाया घालवला, त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांचे मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. रविवारी रचना हॉल या ठिकाणी धुळे शहरातील जनतेला अनेक वर्षापासून भेडसावत असणाऱ्या विविध समस्यांचा वर चर्चा करण्यासाठी एक अराजकीय बैठकीचं आयोजन केलं होतं आम्ही आणि जाहीरपणे सर्व धुळे शहरातल्या नागरिकांना आवाहन केलं होतं की आपण या बैठकीला उपस्थित राहावं आणि त्याप्रमाणे त्या बैठकीला आमच्या अपेक्षेपेक्षा चांगला प्रतिसाद मिळाला. लोकांची या समस्यांबाबत उदासीनता जर पाहिली त्या मानाने जी संख्या होती त्या दिवशी आलेली लोकांची फार चांगली होती. सर्वच क्षेत्रातले सामान्य नागरिक त्या बैठकीला उपस्थित होते. त्यात डॉक्टर होते, वकील होते, इंजिनियर होते, प्राध्यापक होते, विविध याच्यातले व्यापारी होते, उद्योजक होते, सामाजिक शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी होते, सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते होते. या बैठकीमध्ये सर्वांनी आम्ही सर्वांना बोलण्याची संधी दिली. त्यांनी आपापली मते त्या ठिकाणी मांडली. प्रत्येकाच्या तोंडून एकच होतं की या धुळे शहरातल्या समस्या प्रचंड वाढलेल्या आहेत. अनेक समस्यांबाबत सखोल चर्चा झाली, परंतु आम्ही एक अजेंडा सेट केला की आपण एका वाहतूक एका विषयावर आपण आपली सुरुवात करू. आपण जर सर्व समस्या एका टायमाला जर घेऊन प्रशासनाकडे गेलो तर ते अवघड होईल सोडवायला. तर आम्ही असं ठरवलं की वाहतुकीची जी समस्या आहे धुळे शहरामध्ये ती प्रचंड कोलमडलेली आहे आणि या वाहतुकीमध्ये वाहतूक नियमांचं कुठेही पालन होत नाही, वाहतुकीला शिस्त नाही धुळे शहरामध्ये. एवढ्या मोठ्या शहरामध्ये 3-4 सिग्नल आहेत, ट्रॅफिक सिग्नल, तेही बंद आहे. आणि धुळे शहरामध्ये नो एंट्री, एकेरी वाहतूक, वन वे असा कुठलाही प्रकार आपल्याला दिसत नाही जो की आवश्यक होता. काही रस्त्यांना आपल्याला एकेरी मार्ग म्हणून त्यांनी पोलीस शाखेने केलं पाहिजे, पण हे पोलीस शाखेचे कुठलेही नियम आपल्याला या शहरामध्ये लागू झालेले दिसत नाहीये. ट्रॅफिक पोलीस काही चौकांमध्ये असतात, परंतु ते ट्रॅफिक नियमन करण्याच्या ऐवजी बाजूला चौकामध्ये गप्पा मारत उभे राहतात, त्यांच्या समोर ट्रॅफिक जाम होते, पण ते तरी त्या आपल्या कर्तव्यावर लक्ष न देता त्यांच्या गप्पा सुरू असतात. ही सगळी व्यवस्था बदलायची असेल तर आपण सर्व एकजुटीने एक लढा उभारला पाहिजे असा सूर त्या बैठकीमध्ये निघाला. आणि या वाहतुकीमध्ये दुसरा एक मुद्दा, महापालिकेचा जो रोल आहे, रस्त्यावर प्रत्येक रस्त्यावर तुम्हाला अतिक्रमणाच्या टपऱ्या, लोटगाड्या दिसतील, मोकाट जनावरं बसलेले किंवा फिरताना दिसतील आणि रात्री कुत्र्या, मोकाट कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी काही रस्त्यावर आपल्याला बघायला मिळाले, अनेक लोकांना त्यांनी चावा घेतला आहे. तर हा सर्व समस्यांवर उपाय म्हणून त्या दिवशी जे निर्णय झाले आमच्या समिती बैठकीमध्ये, त्यात पहिला निर्णय झाला की या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपण सर्वांनी एक संघटित प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी एक प्लॅटफॉर्म किंवा एक व्यासपीठ म्हणून एक समिती स्थापन करावी आणि त्या समितीचे नावही आम्ही लोकांमधूनच घेतले आणि जे नाव आम्ही अंतिम केलं तर त्याच्यावर तुम्हाला जी प्रेस नोट दिली त्याच्यात थोडंसं करेक्शन झालेलं आहे, ते ॲड करून घ्या. नागरिक हक्क संघर्ष समिती या नावाने स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता, परंतु ते एक महानगर एक नाव, कारण त्या अशा नामसामधर्म असलेली एक समिती असल्यामुळे त्यांनी आम्हाला विनंती केली की याच्यात गोंधळ होऊ शकतो, म्हणून आम्ही महानगर नागरिक हक्क संघर्ष समिती या नावाने समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. या समितीच्या नेतृत्वामध्ये एक आंदोलन उभा करण्याचा निर्णय घेण्यात आला. समिती ही सर्वसमावेशक असेल. धुळे शहरातील रहिवासी असलेल्या कुठल्याही नागरिकाची इच्छा असल्यास समितीचा सक्रिय सदस्य होता येईल. ही समिती अराजकीय असेल. या समितीचा कुठल्याही राजकारणी पक्षाशी, नेत्याशी कुठलाही संबंध असणार नाही, डायरेक्ट इनडायरेक्ट. ही समिती कोणत्याही निवडणुकीत येणाऱ्या तटस्थ राहील. तथापि समितीच्या सदस्य असलेल्या राजकीय कार्यकर्त्यांना किंवा अन्य सदस्यांना निवडणुकीत कुठल्याही पक्षाचा नेत्याचा प्रचार करण्याचा किंवा निवडणुकीत स्वतः उभा राहण्याची मुभा असेल, परंतु समिती देताना त्यांनी त्यांचे राजकीय डोळे बाहेर काढून समितीत यायचं. समितीत कुठलीही राजकीय चर्चा होणार नाही. समितीमध्ये फक्त धुळे शहराच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर चर्चा होईल. समिती जे निवडणुकीत निवडून आलेले लोकप्रतिनिधी आपले, म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, त्या सर्वांशी धुळे शहराच्या समस्यांच्या बाबतीत समन्वय साधून त्यांची इच्छा असल्यास काम करेल. समितीला आवश्यक असेल या प्रश्नावर त्यांची मदत घेतली जाईल. त्यांना समितीची मदत लागली तर समिती त्यांना मदत करेल. या प्रकारचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतला. समितीने कामाचा प्राधान्यक्रम ठरवलेला आहे. प्रथम शहरातील अनेक प्रश्न शहरामध्ये, पण आम्ही असं ठरवलं की पहिले वाहतुकीचा प्रश्न आपल्याला हातात घ्यायचा आणि त्याच्यासाठी ही वाहतूक व्यवस्थेविरुद्ध पहिले आपला आवाज उठवायचा आणि प्रथम जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त आणि धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन या ज्या काही समस्या आहेत त्यांच्या पुढे मांडायच्या, तिथून समितीचं काम सुरू होणार आहे आणि ते तिघही निवेदन देण्यासाठी आजची तारीख ठरली होती, पण या पत्रकार परिषदेमुळे आम्ही ती उद्या ठरवली, पुढे ढकलली, उद्यावर ठरवली. आणि हे निवेदन दिल्यानंतर सर्वांना जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती करणार आहे की त्यांच्या अखत्यारीत तहसील ऑफिस आहे, तहसील ऑफिसवर रोज ट्रॅफिक जाम होते. आपल्याला अनुभव असेल 11 ते 2 या काळामध्ये आपण तिथून पास व्हायला जवळ 5 ते 10 मिनिटं लागतात. तर त्यांना आम्ही सांगणार आहे की तुमच्या तहसीलदाराची ती गाडीची पार्किंगची जागा बदला. ज्यावेळेस गाडी तहसीलदाराची पार्क होती तिथून मोटरसायकलमध्ये जात आहे आणि शेजारी जे असलेली मोकळी जागा आहे तिथे ट्रॅक्टर बिक्टर इतर सगळं काढून तुमच्या येणाऱ्या कार्यालयामध्ये जाण्यासाठी ती जागा पार्किंगला उपलब्ध करून द्या. आणि पलीकडचं जे गेट आहे ते बंद असतं तहसील ऑफिसचं, ते कायम दिवसभर उघडं ठेवण्यासाठी आम्ही विनंती करणार आहे. तसेच जिल्हा पोलीस प्रमुखांना त्यांची जी धुळे शहर पोलीस वाहतूक शाखा आहे ती अगदी निष्क्रिय झालेली आहे, तिला सक्रिय करण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देणार आहे. आणि त्याच्यासाठी जे वाहतुकीचे नियम आहे त्या नियमांची सर्व अंमलबजावणी करण्याची आम्ही विनंती करणार आहे. आपल्या इथं पूर्वी सबमिशन पार्किंग होते 11 रोडला, टोईंग वाहन होतं, जामर होते, आता हे प्रकारच दिसत नाही. पार्किंग झोन होते, नो पार्किंग झोन होते. तर हे सगळे वाहतुकीचे नियम जे आहेत ते धुळे शहरामध्ये लागू करण्यासाठी आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना विनंती करणार आहे. तसेच महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटून महानगरपालिकेचा जो अतिक्रमण निर्मूलन विभाग आहे तो सिलेक्टिव्ह कारवाई करत असतो. वर्षातून 6 महिन्यातून एका दोन कारवाया केल्या तर केल्या, नाही तर तो झोपलेला असतो दिवसभर. हा एक स्वतंत्र विभाग आहे महापालिकेचा, त्यांचं काम आहे अतिक्रमण निर्मूलन करण्याचं, पण ते करत नाही. तर आम्ही त्यांना विनंती करणार आहे की वाहतुकीच्या रस्त्यावर जेवढे बी अडथळा आणणारे अतिक्रमण असतील सर्व काढण्याचे आदेश तुम्ही अतिक्रमण पथकाला द्या आणि हे अतिक्रमण पथक रोज फिरतं ठेवा. आणि एकदा अतिक्रमण काढल्यानंतर पुन्हा अतिक्रमण होणार नाही यासाठी ते अतिक्रमण पथक फिरतं ठेवण्याचा आग्रह आम्ही महापालिका आयुक्तांना करणार आहे. आणि शेवटी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी धुळे शहरातील जनतेला जाहीर आवाहन करेल की आपण सर्वसामान्य लोकांनी या आमच्या मोहिमेमध्ये सामील व्हावं. तसेच पत्रकार संघ आणि सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की आपणही आम्हाला या मोहिमेमध्ये सहकार्य करावे, हीच सर्वांच्या आमच्या वतीने विनंती करतो आणि मी माझ्या.